बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर शहरातील सर्व्हिस रोडवरील अतिक्रमण हटवण्यासाठी नगरपालिकेने 2 एप्रिलपासून सुरू केलेल्या मोहिमेची व्याप्ती 15 एप्रिलपासून पुन्हा वाढवण्यात आली आहे. मंगळवारी नगरपालिकेच्या जेसीबीने पक्क्या अतिक्रमणावर कारवाई सुरू करताच व्यापाऱ्यांमध्ये गोंधळ निर्माण झाला. काही व्यापाऱ्यांनी मुदत मागून स्वतःहून अतिक्रमण हटवण्यास सुरुवात केली आहे. नगरपालिकेने यापूर्वीच मेहकर शहरातील डोणगाव, जानेफळ, लोणार, वेस, सोनाटी रोडसह इतर भागातील अतिक्रमणावर कारवाई सुरू केली होती. 2 एप्रिलपासूनच नगरपालिकेने मार्किंग करून व्यापारी व संबंधितांना अतिक्रमण हटवण्यासाठी सूचित केलं होतं. यामुळे काही व्यापाऱ्यांनी स्वतःहून अतिक्रमणे हटवली होती. मंगळवारी पुन्हा पोलीस स्टेशन परिसरात अतिक्रमण हटवण्यास सुरुवात केली असता काही काळ तणाव निर्माण झाला होता. दुपारी बसस्थानक परिसरातील सोनाटी रोडवरील अतिक्रमण हटवण्याचे काम पुन्हा सुरू करण्यात आले. या जे संध्याकाळपर्यंत सुरू होते. या मोहिमेत मुख्याधिकारी रामराजे कापरे, तहसीलदार निलेश मडके, ठाणेदार व्यंकटेश आलेवार यांच्यासह पालिका कर्मचारी उपस्थित होते. शहरातील सर्व्हिस रोड अनुक्रमे 12 मीटर, 9 मीटर असून काही ठिकाणी व्यक्तिगत मालकीचे प्लॉट आहेत. अशा ठिकाणी 3 मीटर जागेवरील अतिक्रमण हटवून शहराचा विकास करण्याचा नगरपालिकेचा निर्धार आहे. या मोहिमेवरून पालिका प्रशासनाची ठाम भूमिका स्पष्ट होते. दरम्यान लघु व्यावसायिकांनी पर्यायी जागा उपलब्ध करून देण्याची मागणी जोर धरत आहे. या मोहिमेच्या विरोधात व्यापाऱ्यांनी 9 एप्रिल रोजी दुकाने बंद ठेवून नगरपालिकेला निवेदनही दिले होते. मात्र प्रशासनाने या निवेदनाला फारसा प्रतिसाद न दिल्याने व्यापाऱ्यांमध्ये नाराजी आहे. उलटपक्षी मोहिमेची व्याप्ती वाढवण्यात आली असून यामुळे व्यावसायिकांच्या व त्यांच्यावर अवलंबून असलेल्या कुटुंबियांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण झाला आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.
आपल्या मेहकर शहरामध्ये नगरपालिका प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, MSRDC असेल, वेगवेगळ्या शासकीय विभागाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण हटावची मोहीम त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. अनेक जे काही व्यावसायिक आहेत, छोटे व्यावसायिक आहेत, दुकान गेल्यामुळं निश्चितच त्यांच्या रोजीरोटीचा सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी सर्व अतिक्रमणधारक किंवा ज्यांची दुकानं या अतिक्रमणामध्ये उठली असतील त्या सर्वांना मी आश्वासित करू इच्छितो की मेहकर शहरामध्ये अशा अनेक जागा आहेत की ज्या शासनाच्या आहेत आणि त्या ठिकाणी आपण शॉपिंग उभे करू शकतो. जसे की आपल्या सगळ्यांना माहीत आहे की बुलढाण्यामध्ये अशीच एकदा अतिक्रमण मोहीम मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झाली होती. अनेक दुकानं त्या ठिकाणी हटवल्या गेले होते, पण त्या बुलढाणा शहरामध्ये जवळपास 350 ते 400 दुकानं बुलढाणा अर्बन क्रेडिट सोसायटी आणि आपली महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या माध्यमातून ना नफा ना तोटा या तत्वावर त्या ठिकाणी आपण गेल्या 6, 5, 7 वर्षापूर्वी आपण बुलढाणा शहरामध्ये बांधून दिलेले आहेत. आपल्या सगळ्यांची जशी इच्छा असली किंवा तुम्ही जर संपर्क केला तर ना नफा ना तोटा तत्वावर आपल्याला ही सगळी दुकानं त्या शासकीय जागेवर पुन्हा पूर्ववत बांधून दिल्या जातील आणि काही गरीब लोक जर असतील तर त्यांना बँकेचं कर्जसुद्धा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न केले जातील. म्हणून मला असं वाटतंय घाबरण्याची आवश्यकता नाही. आम्ही निश्चित आपल्यासोबत आहोत. शासनाचा हा उपक्रम आहे. शासनाच्या वेगवेगळ्या विभागाच्या माध्यमातून अगदी युद्ध पातळीवर तो राबवला जात आहे. तरीसुद्धा असे विस्थापित झालेल्या सर्व व्यावसायिकांना त्या ठिकाणी जागा देऊन त्यांना त्या ठिकाणी त्यांची जर आमच्याकडून त्यांनी जर इच्छा व्यक्त केली आमच्याकडे, तर तसं ना नफा ना तोटा तत्वावर महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या वतीनं त्या ठिकाणी गाळेसुद्धा बांधून दिल्या जातील. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो. धन्यवाद.
वकील साहेब, काय झालं?
ते अरे, यांच्याजवळ कुठले डॉक्युमेंट नाही. ही MSRDC ची प्रॉपर्टी आहे. MSRD notice दिलेली आहे, परंतु कारवाई कॉर्पोरेशन करत आहे आणि कॉर्पोरेशनला यांनी कुठलंही लेखी पत्र दिलेलं नाही. आणि ही कॉर्पोरेशनची प्रॉपर्टी असल्याबद्दल यांच्याजवळ कुठलं डॉक्युमेंट नाही. आम्ही त्यांना डॉक्युमेंट मागत आहे तर ते चुकीची माहिती देत आहे. माझं असं म्हणणं आहे की तुम्ही कारवाई निश्चित करा, अतिक्रमणाची करा, पण MSRDCच्या प्रॉपर्टीबद्दल त्यांनी कुठली आमच्यावर कारवाई करा असं कुठलं सांगितलेलं नाही. ते फक्त मौखिक आदेश म्हणतात, आमच्या जवळ लेखी आदेश नाही. तर माझी प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही कुठलीही चुकीची कारवाई करू नका. ज्यांचा ज्यांचा एन्क्रोचमेंट असेल 100% तुम्ही काढा, नागरिक तुमच्यासोबत आहे. पण एन्क्रोचमेंटची तुम्ही हद्द सुद्धा रेग्युलाइज केलेली नाही. तुमचे कुठल्या अधिकारी इथं आले होते, त्यांच्याजवळ काय डिग्निटी होती हे तुम्ही स्पष्ट केलेलं नाही. तुमच्याजवळ सिटी सर्वेचा नकाशा नाही. मग कुठल्या डॉक्युमेंट नसताना तुम्ही कशाच्या भरोसावर लोकांना बेरोजगार करत आहेत? मला हे त्यांना मी प्रशासनाला प्रश्न विचारत आहे. तर इथले मान्य सीओ हे अजून इथे लोकांपर्यंत पोहोचलेले नाही. माझी विनंती आहे, त्यांनी लवकरात लवकर आणि लोकांच्या प्रश्नाचं उत्तर द्यावं.